पण इकडे मेहनत किती लागते ना एडिटिंग करायसाठी ते एमजेडला माहिती आहे. आज मी प्रत्यक्ष पूर्ण गाणे इथे एडिटिंग करतोय. खूपच त्रास होतो एडिटर लोकांना. तर त्यांच्याकडून जर गाणं तुम्हाला, माझं लग्नाचं गाणं कधीपासून पेंडिंगला होतं तर ते टाय म्हणजे एडिटिंग करायला.
माझ्या
हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Roshan Ravte नवीन व्हिडिओ मध्ये. तर आज मी आलोय सावरा. कशासाठी आलोय? माझं लग्नाचं गाणं कधीपासून पेंडिंगला होतं तर ते टाय म्हणजे एडिटिंग करायला इकडे.
माझ्या
तर नक्की बघू शकता इकडे आम्ही एडिटिंग वगैरे करायला इकडे एमजे आहे.
माझ्या हातात हात देना तू ग, माझ्या हातात हात देना,
तर आता एडिटिंग करून आणि लवकरच एडिटिंग तुम्हाला आपल्या चॅनलवरती नवीन सॉन्ग बघायला भेटणार आहे.
माझ्या हातात हात देना तू माझी माझी आज नवराई.
खूपच छान सॉन्ग आहे लग्नाचं.
परत जावं साऱ्या लगीन लावून परत परत लावून लगीन लावून.
माझ्या हात
हा ना, तसं असतं तर शूट करायसाठी फक्त म्हणजे आता बाग मोबाईल नाही पाहिजे.
माझ्या हातात हात देना.
मित्रांनो, आपल्याला वाटतं आपण गाणं एडिटिंग करतो आणि अपलोड करतो युट्यूबला, पण इकडे मेहनत किती लागते ना एडिटिंग करायसाठी ते एमजेडला माहिती आहे. आज मी प्रत्यक्ष पूर्ण गाणं इथे एडिटिंग करतोय. मला माहिती झालं की आज किती प्रॉब्लेम होतो एडिटिंग करायला आणि काय काय ते बसवायला लागतं फुटेज वगैरे एकदम परफेक्टली बसवायला लागतात. जर परफेक्टली नाही बसलं तर गाणं पण बिघडून जातं. मी बघतो ना, कारण की आमचेच फुटेज राहिले थोडेफार, त्याच्यामुळे मी आता मागवले. लवकरच पूर्ण गाणं होतंय आणि खूपच त्रास होतो एडिटर लोकांना. तर त्यांच्याकडून जर गाणं तुम्हाला एडिटिंग एडिटिंग करून जर तुम्हाला पाहिजे असेल तर जरा टाइम द्या त्यांना, कारण की टाइम दिला तरच गाणं बेस्ट बनतं.
मी तू सांगणार होतो का आयला बेकार कर ना, मी काय सांगू.
काही अजून डाटा आपला बाकी आहे यायचा, म्हणून आम्ही जरा बसलोय, आराम करतोय. इकडे बघू शकता गणेश, गणेश आहे कर.
नवीन टाकली ना एक्सटर्नल S S D टाकली, एस एस डी टाकली, एस एस डीच होती.
finally guys, आपलं गाणं आत्ता झालेलं आहे. सत्तर टक्के आपलं गाणं झालेलं आहे
वन टी बीची होती तिथे. फोडून थोडा हार्ड डिस्क जागा राहत नसते का?
आणि आता आम्ही जरा जेवण करतो. गाणं झालंय सत्तर टक्के,
रॅम सोळा जी बी आहे.
सत्तर टक्के गाणं झालेलं आहे. बघू शकता, इकडे एक्सपोर्ट मारायला लावलेलं आहे. अजून काही फुटेज आहेत त्याच्यामध्ये टाकायचे, तर ते टाकले का आपलं गाणं रेडी होईल. तर आता रात्रीचे वाजले साडेआठ आणि आता मी इकडनं निघतोय. घरी जाऊन बघायला लागेल यू एस बीमध्ये फोटो च्या की त्याच्यामध्ये आहेत की नाही. फुटेज थोडेसे असतील तर मी इकडे पाठवून देतो लगेच आणि आपलं गाणं होईल. सत्तर टक्के गाणं झालेलं आहे, काही टेन्शन नाही. तर चला.